इच्छा पूर्ण होण्यासाठी महाशिवरात्रीला करा शिवपुराणातील काही रहस्यमयी उपाय. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, शिवपुराणानुसार हे संपूर्ण विश्व ब्रह्मदेवांनी निर्माण केलेले आहे. भगवान शिवांच्यानुसार भगवान विष्णू त्यांचे पालन करतात. म्हणूनच भगवान शंकराची आराधना करूनही मोठ्या समस्या दूर होतात. मित्रांनो, सोमवार हा शिवांच्या उपासनेचा सर्वोत्तम दिवस मानला जातो. शिवपूजेचे हे काही उपाय जर तुम्ही प्रत्येक सोमवारी किंवा यापैकी कोणताही एक उपाय जरी केला तरी भगवान शिव तुमच्या सर्व समस्या दूर करू शकतात. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करायचे. तसेच माता पार्वतीची पूजा करायची आहे. माशांना पिठाच्या गोळ्या खाऊ घालायचे आहेत. या दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील करायचा आहे. सोमवारपासून हे उपाय सुरू करा आणि त्यानंतर दररोज करा. यामुळे वाईट काळ दूर होऊ शकतो. एकवीस बेलपत्राच्या पानावर ओम नमः शिवाय असे लिहून ते शिवलिंगावर अर्पण करावे. यामुळे भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. भगवान शंकराचे वाहन नंदीला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. यामुळे जीवनात सुखसमृद्धी वाढते आणि समस्या दूर होतात. तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना अन्न द्या, त्यामुळे तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही. तसेच पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळेल. तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. यामुळे शनीचे दोष दूर होतात. घरामध्ये शिवलिंग आणा आणि या शिवलिंगाची रोज पूजा करा. यामुळे तुमचे उत्पन्न नक्कीच वाढेल. पुत्रप्राप्तीसाठी गव्हाच्या पिठापासून अकरा शिवलिंगे तयार करा. त्याच्यावर अकरा वेळा जलाभिषेक करायचा आहे. या उपायाने देखील तुमची इच्छा पूर्ण होईल. शिवलिंगावर शुद्ध तूप अर्पण करावे, नंतर पाणी अर्पण करायचे. यामुळे मुलाशी संबंधित समस्या दूर होतील. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. सायंकाळी शिवमंदिरात तुपाचे अकरा दिवे लावा. एका भांड्यात गंगाजल घ्या. भगवान शिवाला गंगाजलाने अभिषेक करा. गंगेच्या पाण्याने अभिषेक केल्यानंतर शुद्ध पाण्याने काळे तीळ टाकून त्या पाण्याने भगवान शिवाला अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावर अत्तर, मध, दूध, साखर आणि तूप अर्पण करायचे आहे. यानंतर शिवलिंगाला शुद्ध पाण्याने अभिषेक करून सजवायचा आहे. बेलाच्या पानावर रामाचे नाव लिहून ते शिवलिंगाला अर्पण करावे. यानंतर पूर्ण भक्तिभावाने ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तर सोमवारी भगवान शंकराला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाने बनवलेले अन्न अर्पण करा. या उपायाने तुमच्या घरात सुखशांती आणि समृद्धी नांदणार आहे. सोमवारी एखाद्या गरजू व्यक्तीला दूध, साखर, पांढरे वस्त्र आणि दही दान करावे. या उपायाने भोलेनाथ आपल्या भक्तावर प्रसन्न होतात आणि इच्छित आशीर्वाद देखील देत असतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये जय भोलेनाथ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.